श्रीमद भगवद्गीतेत श्रीकृष्ण अर्जुनाला वचन देताना म्हणतात, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. म्हणजेच जेव्हा जेव्हा आणि जेथे जेथे धर्माचरणाचा ऱ्हास म्हणजे शेवट होतो आणि अधर्माचे वर्चस्व होते, त्यावेळी हे भारता म्हणजेच अर्जुना, मी स्वतः अवतीर्ण होतो. भक्तांचा उद्धार करण्याकरता आणि दुष्टांचा विनाश करण्याकरता तसेच धर्माची पुनर्स्थापना करण्याकरता मी स्वतः युगायुगात प्रकट होतो. श्रोते हो, उत्पत्ती, स्थिती, लय या क्रमाने जग फिरत असतं. त्यामुळे सृष्टीचं चक्र नियमितपणे सुरळीत चालावं याची भगवंत काळजी घेतात. मंडळी, परमेश्वराने मानवी रूपात अथवा प्राणी रूपात एखादं कार्य पार पाडण्यासाठी पृथ्वीवर जन्म घेणं याला हिंदू धर्मात अवतार असं म्हणतात. हिंदू पुराणानुसार भगवान श्री विष्णूंचे एकूण दहा अवतार आहेत. मत्स्य, कूर्म, वराह, नृसिंह, वामन, परशुराम, श्रीराम, श्रीकृष्ण, भगवान बुद्ध आणि शेवटचा कल्की असे दहा अवतार आहेत. मंडळी, दशावतारांपैकी नऊ अवतार आधीच झाले असून दहावा अवतार कल्कीचा, जो या युगाच्या शेवटी प्रकट होईल. आज माणसा माणसातील दुष्प्रवृत्ती वाढायला लागल्या आहेत. माणूस अमानुष होऊ लागला आहे. अनाचार वाढतोय. धर्म तत्वांपेक्षा भौतिकवादाचा सुळसुळाट वाढला आहे. श्रोते हो, या सर्व गोष्टी जेव्हा हाताबाहेर जातील तेव्हा विष्णूचा शेवटचा अवतार कल्की अवतार या पृथ्वीवर येऊन या युगाला संपवेल आणि पुन्हा धर्माची स्थापना करेल. पण असं म्हटलं जातं की हा अवतार प्रकट व्हायला अजून चार लाख वर्षांचा अवधी आहे. तर श्रोते हो, या दहा अवतारांचा हेतू आणि ते कसे प्रकट झाले हे जाणून घेण्यासाठी माझ्यासोबत शेवटपर्यंत ऐकत रहा दशावतार विष्णू.